सांगलीतील एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहावीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत विकृत शिक्षकाने अश्लील चाळे केले. सदरचा प्रकार घडल्याबाबतची माहिती मनसे जिल्हाध्यक्षांना सांगितल्यानंतर मनसे कार्यकर्ते व पीडितेच्या पालकांनी शिक्षकास चांगलाच चोप दिला. सांगली शहरातील एका शाळेत हा अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य केल्याचे घृणास्पद कृत्य घडले होते. सदर मुलीने घाबरून तिच्यासोबत घडलेला प्रकार मैत्रिणींना सांगितला. त्यावेळी अन्य विद्यार्थिनींसोबत देखील अशाच प्रकारचे गैरवर्तन केल्याचे विद्यार्थिनींनी पालकांना सांगितले. या प्रकरणी पीडितेच्या पालकांनी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यावर सर्व पालकांना घेऊन ते संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले व झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. त्यावेळी पीडित पालकांचा व मनसे कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या विकृत शिक्षकाला चांगलाच चोप दिला. शिक्षकास निलंबित करण्याची मागणी पालक व विद्यार्थी भीतीच्या वातावरणात आहेत. अशा विकृतीमुळे शाळेत मुली पाठवायला देखील पालक घाबरत आहेत. जोपर्यंत हा विकृत शिक्षक निलंबित होत नाही तोवर मुलींना शाळेत पाठवणार नाही असा पवित्रा पालकांनी घेतला होता. यावेळी त्या विकृत शिक्षकाला तात्काळ निलंबित करा अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी संस्था चालकांकडे केली आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी देखील त्या शिक्षकास कमी करण्याचा निर्णय घेतला आहे.
जे शिक्षण संस्थेवर भरोसा आहे म्हणून येतात, हा शिक्षकांवरती भरोसा आहे म्हणून येतात.
अगदी बरोबर.
ह्या आरामखोराने एवढाच विषय केला, याच्या पुढे जाऊन जर रेप बीप केला असता, बलात्कार केला असता तर आज मुली मी इथं नाही म्हणून बोलतोय, कितीला पडलं असतं हे प्रकरण, कितीला पडलं असतं प्रकरण हे मला सांगा.
किती वेळा झाला असतं तुम्ही
बर, असं नाही की मुली खोटं बोलतायत. आज 4-5 मुली, एकच मुलगी नाही, 4-5 मुली आहेत. प्रत्येक मुलीच्या छातीला हात लावायला काय संबंध आहे? मी म्हणतोय शिक्षकांना, काही शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या टच करायचा संबंध काय आहे कुठं कायद्यात? आता
100% चौकशी करून काय ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
चौकशी नाही, ह्याची काय चौकशी करणार साहेब? मुलांनी बोलल्यानंतर चौकशी करणार? मी आता जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करेन तुमच्या सगळ्यांसकट, तुम्ही त्यांना पाठीशी घालताय म्हणून.
ऐकून घ्या.
मला आता रिझल्ट हवा या
नाही नाही, पाठी येणार नाही.
तुम्ही चौकशी नाही करताय,
हरामखोराला काढायचा.
ऐकून घे.
मूर्ख काय काय राव?
थांबा,
एक गोष्टीला एक प्रोसिजर असते. ऐकून घ्या.
प्रोसिजर तुमचं काय असेल असेल.
ह्याच्यावर काय करावं लागेल की पालकांची तक्रारी लेखी घ्यायला लागेल.
हा देणार का? आता द्यायला तयार आहे, पालक इथं आमच्या बरोबर आहेत, पालक आमच्या बरोबर आहेत, सगळे पालक इथं आहेत,
ऐका की तुम्ही मी काय म्हणतोय,
शांत घेण्यासारखा विषय एका मुलगीला सेपरेट हॅपी करतो का हा भोसडीचा?
त्यांची तक्रार आहे.
अरे पण मी त्याचा सपोर्ट केलं का त्यांना?
मग ते सांगतो ना मी, मग तुम्ही काय चौकशी करणार आहे?
नाही ना, मग सपोर्ट नाही केला, पण तुम्ही काय म्हणताय चौकशी करतो, असं उगाच फार्स नको. आम्ही त्या क्षेत्रातला आहे.
मी
तुम्ही जर ऍक्शन नाही घेतले तर आमचे रिॲक्शन येणार आणि ती फार वाईट असेल.
अगदी
आम्ही भाग वेगळा असतोय, आंदोलनाचा भाग वेगळा असतोय. हा, तुम्ही जर तुमच्या मुलीशी किंवा तुमच्या एखाद्या मुली झालं तुम्ही गप्प बसाल का? ते बिचारे रात्रभर झोपलेले नाही मुलगी, आणि ते खाल्लेलं नाही, जेवलेलं नाही, आणि आता चहा पाजला त्यांना, स्वयंपाक पण केलेला नाही त्यांनी, एवढे घाबरलेत ते.
मुलींच्या पालकांना
साहेब, द्यायला लावतो, पण आमची मागणी आहे की हरामखोर आत्तापासून शाळेत दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
ह्यो दिसला पाहिजे शाळेत परत.
हा शाळेत दिसला नाही पाहिजे.
अजिबात दिसला पाहिजे.
ह्याच्यावर लिगली ऍक्शन झाली पाहिजे. सगळ्या जेवढे करता येतील त्याचं इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. ह्याला त्याशिवाय शासन मिळणार नाही. ह्याला
सांगितलंय आम्हाला शिक्षण नको आहे. मग उद्या पाठवायची नाही आम्ही मुली इकडे शाळेमध्ये, सांगा आता तुम्ही.
तुम्ही काय पण करा.
आता मी आपली पोलीस कंप्लेंट ठरली.
दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
ह्यो दिसला पाहिजे शाळेत परत.
हा शाळेत दिसला नाही पाहिजे.
अजिबात दिसला पाहिजे.
ह्याच्यावर लिगली ऍक्शन झाली पाहिजे. सगळ्या जेवढे करता येतील त्याचं इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. ह्याला त्याशिवाय शासन मिळणार नाही. ह्याला
सांगितलंय.